आज आपण बनवणार आहोत एकदम इन्स्टंट बनणारी म्हणजेच कमीत कमी वेळेमध्ये बनणारी पावभाजी, तीही फक्त कुकरमध्ये, आणि ही भाजी एकदम अप्रतिम लागते. तर चला मग माझ्यासोबत वेळ न वाया घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम हॉटेलसारखी टेस्टी भाजी होण्याकरिता आपण यामध्ये काही भाज्या घालत आहोत. तर त्यामध्ये मी घेत आहेत बटाटे, मटार, फुलगोबी, टोमॅटो, शिमला मिर्च आणि आवडीप्रमाणे जर तुम्हाला आवडत असेल तर गाजर आणि बीटरूट हे कलरसाठी यूज करायचं असतं, त्यामुळे हे खायलाही छान लागते आणि कलरसुद्धा ह्या भाजीला एकदम छान असा येतो. तर चला मग भाज्या बघूनच तोंडाला पाणी असं सुटलेलं असेलच. तर आता आपण ही भाजी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कुकर घेत आहे आणि कुकरमध्ये भरपूर असं तेल घालत आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन कट करून घेतलेले कांदे. ते व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे जेणेकरून ते छान असे तळले जातात. कांदा व्यवस्थित असा तळला गेला की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत लसूण, अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट. तर मी भरपूर प्रमाणामध्येच ही पेस्ट यामध्ये घातलेली आहे जेणेकरून याला छान अशी टेस्ट यायला हवी. आता हे सुद्धा छान असं आपण यासोबतच परतून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही सुद्धा व्यवस्थित असे तळून झाल्यानंतर आपण आता यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर अर्धा ते एक चमचा तिखट, त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा काळा मसाला घालून घेत आहे. जर तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत दोन चमचे पावभाजी मसाला. आणि आता हे सर्व छान असं एकत्रित हलवून घ्यायचं आहे जेणेकरून हे व्यवस्थित असं तळलं जातं. तर पावभाजीसाठी लागणारा जो झटपट असा मसाला जो आहे ना तो आपण इथं तयार करून घेतलेला आहे. आता आपण या सर्व भाज्या ज्या कट करून घेतलेल्या होत्या तर त्यामध्ये घालून घेत आहोत. तर सुरुवातीलाच आपण या छान स्वच्छ धुवून कट करूनच घेतलेले आहे आणि मगच मी यामध्ये घालत आहे. तर तर मी यामध्ये अर्धी वाटी शिमला मिर्च, अर्धी वाटी फुलगोबी, अर्धी वाटी गाजर, पाव वाटी बीटरूट आणि एक वाटी टोमॅटो, त्यानंतर अर्धी वाटी ते पाऊण वाटी मटार. ही छान ताजे मटार आहे. जर तुमच्याकडे ताजे मटार नसतील तर तुम्ही वाळलेले मटार रात्री भिजवून मग यामध्ये वापरले तरीही चालतील. आणि त्यानंतर इथे मी चार बटाटे घेतलेले होते, त्याची साल काढून कट करून ते पाण्यामध्ये ठेवलेले होते. आता हे सुद्धा यामध्येच घालून घेत आहे. आता ह्या सर्व भाज्या छान एकत्रित अशा करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान परतवून अशा घेतल्या की मग ते टेस्टला सुद्धा खूप मस्त अशा लागतात.
त्यानंतर आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ. तर इथे मी एक ते दीड चमचा मीठ घालून घेत आहे. तर मीठ घातल्यानंतर आपल्याला ह्या सर्व भाज्या छान एकत्रित करून परतवून घ्यायच्या आहे. म्हणजे सुरुवातीपासून ते आतापर्यंत आपण ह्या भाज्या दोन एक ते दोन मिनिट मस्त अशा परतून घेतल्यामुळे याला छान असा कलर येतो, छान अशी टेस्टसुद्धा लागते. तर आता पावभाजीच्या भाज्या मसाले छान असं परतून झालेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. थोडं पाणी कमी जास्त झालं तरीही चालते. पाणी घातल्यानंतर आता एकदा हे परत एकदा छान असं एकत्रित करून घेऊयात आणि आता झाकण लावून आपण याच्या छान अशा दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तीन शिट्ट्या काढल्यानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता हे कुकर थोडं थंड झालेलं आहे आणि आपण आता हे झाकण काढून बघणार आहोत की भाज्या किती छान अशा शिजलेल्या आहेत की नाही. तर तुम्ही बघू शकता या भाज्या एकदम परफेक्टली अशा शिजलेल्या आहेत, दिसायला एकदम मस्त अशा दिसत आहे. तर आता आपल्याला स्मॅशरने ह्या भाज्या छान अशा स्मॅश करून घ्यायच्या आहे. तर ह्या भाज्या एकदम पटकन एकदम इझिली अशा स्मॅश होतात, कारण ह्या परफेक्टली अशा शिजलेल्या असल्यामुळे. तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी ही भाजी आपली दिसत आहे. आता तयार झालेल्या भाजीवरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण ही कोथिंबीर छान अशी एकत्रित करून घेत आहोत. तयार झालेली भाजी थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालत आहे. तर जवळपास मी ते अर्धा कप गरम पाणी करून घालत आहे आणि आता हे सर्व छान परत एकदा आपण व्यवस्थित असं एकत्रित करून घेणार आहोत. तर एकदम चविष्ट आणि झटपट बनणारी आपली ही पावभाजी आपण ही मस्त अशी रेडी करून घेतलेलीच आहे. पण आता अजून आपल्याला याची टेस्ट अजून वाढवण्यासाठी इथं मला तुपाचा तडका यावरती घालायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एका छोट्याशा पॅनमध्ये एक ते दीड चमचा तूप घेत आहे आणि त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत काश्मीरी लाल मिर्च पावडर, जेणेकरून ह्या भाजीला छान असा अजून कलर येईल. आणि त्यामध्येच आपण घालून घेत आहोत अजून दोन ते तीन चमचे पावभाजी मसाला. भरपूर पावभाजी मसाला घातल्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. तर आता हा तडका आपण ह्या भाजीमध्ये घालून घेत आहोत, जेणेकरून ह्या भाजीला छान अशी टेस्ट येईल. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने एकदम झटपट बनणारी एकदम चविष्ट अशी हॉटेलसारखी जर तुम्हालाही पावभाजी बनवायची असेल ना तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघू शकता आणि ट्राय केल्यानंतर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि ही पावभाजीची रेसिपी पूर्ण बघण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.